रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय झटपट अशी टमॅटोची चटणी बनवतो डब्यासाठी, टिफिनसाठी, कोणाला पटकन गडबड आहे. तर इथे मी 4 टमॅटो चिरून घेतलेले आहेत आणि एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. आणि आपल्याला इथं ह्यो मसाला काढून घेतलाय मी बारीक करण्यासाठी. तर इथं मसाल्यामध्ये मी घेतलंय लाल मिरची, लसूण, शेंगदाणे भाजलेले आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे. तर मसाला बारीक करून घेऊया आणि कांदा परतत घालून देऊया. इथे मी कढई ठेवून घेतली, गॅस पेटवला, तेल घालून घेऊया. एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं, जिरे मोहरी घालून घेऊया. कांदा घालून घेऊया. कांदा छान असं परतून घ्यायचा आहे आपल्याला, पूर्णपणे लाल व्हायला पाहिजे. आपण टोमॅटोची चटणी बनवतो तर टोमॅटोच्या चटणीला कांदा एकदम असा लाल झालेला पाहिजे, तेव्हा टोमॅटोची चटणी खायला छान लागते. त्याच्यात कांद्याचा कच्चा पाना जर राहिला तर टोमॅटोची चटणी छान लागत नाही खायला. कांदा जर छान असा परतून झाला ना, चांगला परतवला तर टोमॅटो चटणी छान लागते खायला. कांदा बघा इथं मस्त असा लाल झालेला आहे. इथे कांदे बघा किती छान असा मस्त लाल झालेला आहे. आपल्याला असा कांदा पाहिजे चटणीसाठी. तर असा मस्तपैकी भाजून घ्यायचा, तळून घ्यायचा, छान असा झालेला आहे. तर त्याच्यात आपण आता ही चटणी दळलेली ती घालून घेतोय. ही दळलेली चटणी त्याच्यात घालून घ्यायची. ती पण छान अशी परतून घ्यायची, गॅस कमी ठेवायचा. आता त्याच्यात लाल मिरची पावडर, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घालायची, हळद पावडर घालायची आणि कढीपत्ता पण घालायचा आहे थोडासा. इथे थोडंसं हळद घालून घेते, लाल मिरची पावडर, आपण लाल मिरच्या घातल्या त्याच्यामुळे लाल मिरची पावडर आणि हळद थोडी थोडीच घालायची. कढीपत्ता घालायचा थोडासा, लई नाही घालायचा, 5-6. तर आता आपण हे चांगलं असं परतून घ्यायचं, लाल मिरची पावडर, कढीपत्ता. तर इथं आपल्याला छान असा मसाला परतून झालेला आहे सगळं. आणि इथे मी टोमॅटो घेतलाय, 4 टोमॅटो चिरून घेतलेले आणि त्याचा पूर्ण रस काढून घेतला, ते आता आपण याच्यात घालून घेऊया. याला मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे आपण, चांगलं परतून घेऊया.
आता चटणीवर 5 मिनिट आपण झाकण ठेवून घेऊया. 5 मिनिटानंतर बघूया. चटणीचं असं आहे, कांदा छान असा परतून घ्यायचा, नंतर टोमॅटो त्याच्यात टाकायचे. टमाट्याचं चांगला असं मस्तपैकी त्याच्यात शिजले पाहिजे कमी याच्यात. आणि लाल मिरची पावडरमध्ये पण केल्या जाते चटणी, पण लाल मिरची पावडरमध्ये जर समजा केली तर चव नाही देत, म्हणून वाळेल लाल मिरच्या घालायची, नुसती मिरची पावडर नाही घालायची. इथे 5 मिनिटं झालेली, आपण झाकण काढून बघूया. गरम हलवून घेऊया. बघा अशी सॉफ्ट व्हायला पाहिजे ना एकदम चटणी. नुसती लाल मिरची पावडर जर वापरली तर खूप लाल होती, पण चव देत नाही, म्हणून आपल्याला इथं मिरच्या घालायच्या, लसूण घालायचा, दळून घ्यायची थोडंसं, शेंगदाणे घालायची थोडीशी आणि मस्तपैकी चटणी होती. नुसती लाल मिरची पावडर मध्ये जर केलं तर चव देत नाही. आणि इथं थोडीशी घालूया साखर. तर परत एकदा हलवून घेऊया छान असं आणि परत आपण 2 मिनिटं झाकण ठेवून घेऊया साखर वितळायला. त्याच्यावर 2 मिनिटं झाकण ठेवून घेऊया. इथे 2 मिनिटं झालेले, आपण झाकण काढून बघूया. तर बघा किती छान असं तेल सुटलंय आणि चटणी पण एकदम सॉफ्ट झालेली आहे छान अशी. तरी आपण तेलाचा वापर कमी केलाय, जास्त तेल आमच्या घरात आवडत नाही म्हणून थोडंसं प्रमाण कमी असतं त्याला. तर बघा चटणी किती छान झालेली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली, चटणी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.